पंढरपूर तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेक ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात शेकडो एकर केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या. मागील वर्षी पावसाने ताण दिल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या केळीच्या बागा जपण्यासाठी अक्षरशः टँकरने पाणी आणून बागा जोपासाव्या लागल्या होत्या. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दशरथ पंढरीनाथ खळगे यांची ही 6 एकर केळीची बाग उद्ध्वस्त झाली.
माझी जवळजवळ 3 आणि 3 6 एकर केळीची ही अवस्था आहे. 6 एकर केळीत काय सुद्धा राहिलेलं नाही. अशीच प्रत्येकाची आहे. प्रत्येकाच्या केळीच्या ज्या फडावर जाईल ठिकाणावर तिथं अवस्था बघायला अशी मिळणार, कुठंच उभा दिसत नाही. आणि माझं 6 एकर खोडव्याचं पीक आहे, पूर्ण 6 एकरात असं आहे.
पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात केळीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. आमच्या झालेल्या नुकसानीची तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडून तातडीने पाहणी करून शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दशरथ खळगे यांनी केली आहे.
आमची शासनाला एक विनंती राहील गावाच्या वतीनं की आमच्या या केळीच्या उत्पन्नाचं नुकसान जे झालं आहे ह्या नुकसानीवर पंचनामा असेल, काय विमा कंपनीकडनं नुकसान भरपाई असेल, या सर्व गोष्टी लवकरात लवकर शासनाने याच्यावर लक्ष घालून आम्हाला या गोष्टीची तरतूद करून मिळावी आणि शेवते गावातील सर्व शेतकऱ्याला, केळी बागायतदाराला या गोष्टीचा न्याय मिळावा.
युवक नेते प्रणव परिचारक यांनी आज शेवते परिसरात भेट देत शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली, तर मदतीसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू अशी ग्वाहीही दिली आहे.